पुण्यात पोलिसांनी विनाकारण हॉटेलमध्ये बसलेल्या ग्राहकांना मारहाण केल्याचा दावा करण्यात आलाय. हॉटेलचा परवाना असूनही पोलिसांनी मनमानी केल्याचा आरोप करण्यात आलाय. तर चतुशृंगी पोलिसांनी आत बसलेल्या ग्राहकांना विनाकारण मारहाण केल्याचा दावा हा करण्यात आलाय. तर हे दृश्य सुद्धा आपण पाहू शकतो, पोलिसांनी मनमानी करत हॉटेलमध्ये बसलेल्या ग्राहकांना मारहाण केल्याचा दावा करण्यात आलाय. दरम्यान हॉटेलचा परवाना असूनही पोलिसांनी मनमानी केल्याचा आरोप हा करण्यात आलाय. चतुशृंगी पोलिसांनी ही मनमानी केल्याचा आरोप करण्यात आलाय.
साधारण सव्वा अकरा वाजता पोलीस पोलिसांच्या तीन गाड्या आतमध्ये आल्या. रोजच्या कामाच्या स्वरूपाप्रमाणे आम्ही साडेदहा ते पावणे अकराच्या दरम्यान बंद करतो, लाईट्स बंद करतो, मेन गेट बंद करतो, म्हणजे नवीन कस्टमर आम्ही घेणार नाही. पण बसलेलं कस्टमर बिल करून बाहेर जाईपर्यंत आम्हाला त्यांच्या टेबलचे लाईट्स चालू ठेवावे लागतात. हे असं चालू असताना शेवटचे दोन कस्टमर राहिले होते. सव्वा अकरा वाजता तीन पोलिसांच्या गाड्या आल्या. मीच त्यांना मेन गेट उघडलं आणि आतमध्ये घेतलं. अं, त्यावेळेला मला काही स्वरूप कळलं नाही की ह्यांचं अ, इकडे येण्यात मागचं कारण काय. विचारता तर त्यांनी मला काही उत्तर दिलं नाही. त्यांनी सांगितलं की हे सगळं तुमचं जे चाललंय ते सगळं बेकायदेशीर आहे आणि याला गाडीत घालून चौकीत न्या आणि याच्यावर खटला भरा मला. त्यामुळे मला काही पुढे विचारण्याची संधी मिळाली नाही.
पुण्यातल्या मॉडेल कॉलनी परिसरामध्ये हे रेड पांडा नावाचं रेस्टॉरंट आहे. अ, रात्रीच्या वेळी अकरा वाजून साधारणपणे दहा मिनिटांनी काही कस्टमर्स जे या हॉटेलमध्ये बसलेले होते, या हॉटेलमध्ये बसलेल्या आणि जेवण करत असलेल्या काही कस्टमर्सला चतुर्शृंगी पोलिसांनी अचानकपणे आत शिरून अ, काठीनं मारहाण करायला सुरुवात केली. अर्थात कुठलंही कारण नसताना विनाकारण पद्धतीनं अशा पद्धतीची ग्राहकांना या रेस्टॉरंटमध्ये मारहाण केल्याचा सगळा प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. अ, खरं म्हणजे हे चायनीज रेस्टॉरंट आहे आणि वेळेच्या आत हे हॉटेल बंद केलं गेलं होतं, पण जे जेवणारे ग्राहक होते त्यांचं जेवण जेव्हा आतमध्ये सुरू होतं अ, तेव्हा अचानकपणे चतुर्शृंगी पोलिसांनी आतमध्ये अ, शिर शिरत अ, इथे जे बसलेले ग्राहक होते त्यांना मारहाण केलेली आहे. खरं म्हणजे अमेरिकेमध्ये अ, स्टार्टअप सुरू असलेला एक व्यावसायिक अ, पुण्यात येतो आणि पुण्यात आल्यानंतर व्यवसाय सुरू केल्यानंतर अशा पद्धतीची त्याला पोलिसांकडून वागणूक मिळते. हे पुण्यासारख्या शहरात खेदजनक मानलं जात आहे. अर्थात अ, जे दुकानाचे मालक आहेत त्यांच्याकडून देखील तीव्र संताप व्यक्त केला जातोय, कारवाईची मागणी होते. पोलिसांनी विनाकारण अशा पद्धतीनं ग्राहकांना मारहाण का केली हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. पाहावं लागणाऱ्या या सगळ्या संबंधानं मारहाण करणाऱ्या पोलिसांवर पुणे पोलीस काय कारवाई करतात. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.